अनधिकृत महाकाय होर्डिंग पडल्यानं 14 जणांचा मृत्यू झालाय तर अनेक जण जखमी झाल्याची घटना मुंबई घाटकोपर परिसरात घडली आहे. या घटनेनंतर कल्याण डोंबिवली परिसरात चौका चौकात रस्त्याच्या कडेला उभारण्यात आलेला भल्या मोठ्या होर्डिंगचा प्रश्न देखील ऐरणीवर आलाय. याबाबत शिवसेनेचे शहर प्रमुख रवी पाटील यांनी महापालिका अनधिकृतपणे उभारलेल्या होर्डिंग्जवर कारवाई करत नाही, महापालिकेचे अधिकाऱ्यांमध्ये बसून काम करतात, होर्डिंग लावताना कोणतेही निकष, कोणतीही सुरक्षतेचे उपाययोजना केली जात नसल्याचा आरोप केलाय. तर दुसरीकडे महापालिकेचे उपायुक्त धैर्यशील जाधव यांनी आठवड्याभरापूर्वीच होर्डिंगबाबत बैठक घेण्यात आली आहे. होर्डिंगचे ऑडिट करण्याचे आदेश संबंधितांना देण्यात आले. त्याचप्रमाणे अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाई सुरू होणार असल्याचं सांगण्यात आलंय.
काल जो मुंबईचा प्रकार घडला हा अत्यंत दुर्दैवी आहे. खरं तर ह्या अशा होर्डिंग्स किंवा इतर ज्या मालमत्ता महापालिकेच्या आहेत, महापालिकेच्या मालमत्ता विभागाने इथे लक्ष घालायला पाहिजे. त्यांचं स्ट्रक्चरल ऑडिटर झालं आहे का नाही ते बघायला पाहिजे. त्यांचं स्वतः मालमत्ताचे जे अधिकारी आहेत, या विभागाचे अधिकारी आहेत, त्यांनी जाऊन ते चेक करायला पाहिजे. कारण कसं माहिती आहे का, ही नैसर्गिक आपत्ती म्हणता येणार नाही, ही मानवनिर्मित आपत्ती. जरी ते वारा आला, पाऊस आला, पण म्हणून त्याच्यात होर्डिंग का पडायला पाहिजे? म्हणजे याचा अर्थ कुठेतरी कोणाचं तरी अधिकाऱ्याचं दुर्लक्ष झालेलं आहे. आणि कल्याणमध्ये हे असं घडू नये हे आपल्याला मनोमन वाटतं, कारण शेवटी कल्याण हे आपलं शहर आहे. मुंबईमध्ये झालं आपण त्याचं काय समर्थन करत नाही, परंतु ते फार चुकीचं झालेलं आहे. त्याच्यावरती जे त्या गोष्टी जबाबदार असेल त्यांच्यावरती कारवाई करण्याचं माननीय मुख्यमंत्री साहेबांनी कालच आश्वासन दिलेलं आहे. त्यांनी स्वतः तिथे पाहणी केली होती. जेव्हा ते काम चालू होतं तेव्हा त्यांनी स्वतः तिथे गेले होते. तर हे ज्या अशा होर्डिंग्स आहेत ते अनधिकृत आहेत का अधिकृत आहेत हे सर्व तपासणं किंवा त्याच्यावरती कारवाई असेल, स्ट्रक्चर ऑडिट असेल, हे सर्व महापालिकेचं काम आहे. आता IAS officer असताना महापालिकेचं अधिकाऱ्यांचं जे काम चालू आहे त्याच्यावरती त्यांचं वचक पाहिजे. असं आम्ही सांगतो तर आपल्याला ते दुर्लक्ष करतात, का तर राजकीय पुढारी सांगतात म्हणून, परंतु असं झालं नाही पाहिजे. आम्ही सत्तेत असताना असा प्रकार घडलेला आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. मग ते अधिकारी कोणीही असू दे, त्यांचं काम आहे फील्डवर जाऊन ते चेक करणं आणि ह्या होर्डिंग्स एवढ्या मोठ्या देताना त्याचे काहीतरी निकष तयार केले पाहिजेत, नियमावली तयार केली पाहिजे, अशा पद्धतीने काम झालं पाहिजे. अन्यथा हा जर प्रकार झाला तर त्या अधिकाऱ्यांना आम्ही कधीही माफ करणार नाही, एवढं त्यांनी लक्षात ठेवावं. आणि महापालिकेच्या आयुक्तांना एक विनंती आहे की याचं पूर्णपणे स्ट्रक्चरल ऑडिट तयार करावं, ते अधिकृत आहेत अनधिकृत आहेत ते तपासावं आणि कुठल्याही प्रकारचे गलथानपणा होणार नाही याचं पूर्ण लक्ष हे आयुक्तांनी त्याच्यामध्ये घालून कल्याण डोंबिवलीला अशी घटना घडू नये याची काळजी घ्यावी ही आयुक्तांना विनंती करतो. आणि जनतेने सुद्धा काळजी घ्यायची आहे की अशी काही गोष्ट असल्यास आपण त्वरित आम्हाला किंवा महापालिकेच्या संबंधित महापालिकेच्या अधिकाऱ्यांना कळवावे ही त्यांना विनंती करतो.
माननीय आयुक्त महोदया, कल्याण डोंबिवली महापालिका डॉक्टर इंदुराणी जाखड मॅडम यांनी मागच्या आठवड्यामध्ये होर्डिंगच्या स्ट्रक्चरल ऑडिटबाबत संबंधित होर्डिंगचे मालक यांना सूचित करण्यात सांगितलं होतं. त्याप्रमाणे आपण सदर होर्डिंगचे जे मालक आहेत, जे अधिकृत होर्डिंग आहेत त्याच्या बाबतीतला हा विषय त्या संबंधितांना आपण कळवलेला आहे. येत्या 15 दिवसामध्ये त्यांनी स्ट्रक्चरल ऑडिट करून त्याचं प्रमाणपत्र या कार्यालयाकडे सादर करायचं आहे आणि जेणेकरून आपत्तीच्या कालामध्ये अशा प्रकारची कुठलीही दुर्घटना घडणार नाही. त्याचबरोबर जे अनधिकृत होर्डिंग्ज आहेत याच्यामध्ये आयुक्त महोदयांच्या निर्देशानुसार मागच्या आठवड्यापासूनच आम्ही कारवाई सुरू केलेली आहे आणि जे अनधिकृत आढळून येतात त्या बाबतीमध्ये आम्ही संबंधित प्रभाग अधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत. त्यामध्ये जी कायदेशीर कारवाई आहे, नोटीस देणं आणि ते निष्कासित करण्याविषयी संबंधिताला कळवणं, त्या सर्व बाबीमध्ये आपली कारवाई सुरू आहे.